नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची ग्रेव्ही. अतिशय झटपट अशी ही सोयाबीनची भाजी आज आपण बनवणार आहोत. मी प्रियांका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आता सुरुवात करूयात. इथे मी घेतलेले आहेत सोया चंक. तर 1 कप मी इथे सोया चंक्स घेतलेले आहेत. तर हे मीडियम साईजचे आहेत, यापेक्षा लहान साईजमध्येही सोया चंक्स येतात. तर सुरुवातीला आपल्याला याला गरम पाण्यातून काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि फक्त या गरम पाण्याच्या उकळीमधून आपल्याला फक्त ते काढून घ्यायचे आहेत. लगेचच ते पाण्यामध्ये भिजतात. तर अशा प्रकारे मी सोया चंक्स गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि अगदी 3 ते 4 मिनिटातच तुम्ही बघू शकता आता पाणी उकळलेलं आहे आणि मी आता हे पूर्णपणे थंड करून घेणार आहे. यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे आणि आपले सोया चंक्ससुद्धा आतपर्यंत भिजलेले आहेत. आता आपल्याला यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये असणारं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हाताच्या सहाय्याने आपण याला पिळून घेऊयात. जेवढं पाणी आपल्याला काढता येईल तेवढं आपण हे पिळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला यामध्ये मसाला जो बनवायचा आहे तो पूर्णपणे सोया चंक्समध्ये आतपर्यंत जाण्यासाठी आपल्याला हे जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व सोया चंक्स जे आहेत ते पिळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर ते भिजल्यानंतर खूप मोठे वाटत असतील तर तुम्ही थोडेफार तुकडे केले त्याचे तरीही चालतील किंवा असे तुम्हाला आवडत असतील तरीही चालेल. तर जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी मस्त असा हा पर्याय आहे आणि ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच नॉनव्हेजची आठवण होईल. तर सगळेच अगदी आवडीने खाऊ शकतात. आता आपण याला मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी मी इथे टाकलेली आहे हळद, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर टाकलेली आहे. त्यासोबतच मी इथे किचन किंगचा मसाला वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि त्यासोबतच मी इथे टाकणार आहे दही. तर 5 चमचे इतकं दही मी घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला याला छान मॅरिनेट करायचं आहे. सर्व मसाला व्यवस्थित सोया चंक्सला आपल्याला चोळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सोयाबीनची ग्रेव्ही खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून पहा. तर इथे मी सर्व मसाला जो आहे तो सोया चंक्सला चोळून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक 15 मिनिटासाठी याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता किंवा असंच बाहेर ठेवलं तरीही चालेल. तर आता यासाठी जो मसाला आपल्याला तयार करायचा आहे त्याची आपण इथे तयारी करूया. तर इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्यासोबतच मीडियम साईजचा टोमॅटो आणि लसूण, खोबरं आणि अद्रक, कोथिंबीर याची पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. एक 2 ते 3 चमचे घेतलेली आहे. तर हे सर्व मी बारीक कट करून घेतलेलं आहे कांदा टोमॅटो. आता पातेल्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 ते अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पाने आणि कढीपत्ता सर्व गोष्टी व्यवस्थित फ्राय झाल्या की त्यामध्ये आपण टाकूयात बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांद्याला आपल्याला मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहे. कांद्याचा एक रंग बदलेपर्यंत आपल्याला याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. याचा रंगही थोडासा चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात आणि आता टोमॅटो आणि कांद्याला एकत्र शिजवून घेऊयात. टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो कमी होईपर्यंत आपल्याला याला छान शिजवून घ्यायचे आहे. थोडंसं मीठ मी इथे टाकून पुन्हा एकदा याला छान शिजवून घेते. आपला टोमॅटो जो आहे तो व्यवस्थित असा मऊ झाला की आपला मसालाही छान तयार होईल, एकजीव होईल. आणि आता हे व्यवस्थित परतून झाले की आपण जे वाटण तयार केलेलं होतं लसूण खोबऱ्याचं, तर ते देखील मी इथे टाकलेलं आहे. 3 चमचे इतकं मी घेतलेलं आहे. ते देखील व्यवस्थित परतून घेऊयात तेलामध्ये. आणि परतून झाले की आपल्याला यामध्ये पुन्हा एकदा अगदी थोडे थोडे असे मसाले टाकायचे आहेत. तर अगदी किंचित किंचित मी सर्व मसाले इथे हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाले हे सर्व मसाले मी थोडे थोडे अगदी टाकलेले आहेत. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला तुम्हाला जर वाटत असेल तर हे कढईला किंवा पातेल्याला चिकटत आहे तर थोडंसं यामध्ये पाणी टाका आणि याला पुन्हा एकदा मिक्स करून याला एक 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शिजवल्यामुळे तुमचा मसाला जो आहे, कांदा टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकजीव होईल. त्याचं एक छान असं वाटण म्हणा किंवा त्याचा मस्त असा मसाला तयार होईल. छान इथे तेल देखील सुटलेलं आहे आणि आपला मसाला मस्त असा तयार झालेला आहे. कांदा टोमॅटो आणि आपलं जे वाटण होतं ते छान एकजीव झालेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत सोया चंक्स. ते एक 15-20 मिनिटांनंतर आपण हे सोया चंक्स यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर हे सर्व सोया चंक्स मी इथे टाकून घेते आणि आता आपल्याला याला व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच पाणी आपण इथे टाकणार नाही आहोत, तर सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, फॅटी ॲसिड्स असतात. त्याचबरोबर हृदयाचे जर कोणाला आजार असतील तर ते कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तुमच्या डाएटमध्ये तुम्ही नक्कीच सोयाबीनचा वापर करू शकता. तर त्याच्या रेसिपीज, डाएटच्या सोयाबीन रेसिपीज ह्या वेगळ्या असू शकतील, पण अशी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. ही ग्रेव्ही खूप टेस्टी लागते, मुलांनाही नक्की खायला द्या. भरपूर प्रमाणात यामध्ये रिच ऑफ प्रोटीन्स आहेत, त्यामुळे नक्की करून पहा. आता इथे मी कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून एक 2 मिनटं परतल्यानंतर मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर जितका तुम्हाला थिकनेस हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता.
ही जी ग्रेव्ही आहे ती थोडी घट्ट असेल तर ही भाजी छान लागते. खूप पातळ याची भाजी जी आहे ती तुम्ही वाटण वाटून करू शकता. तर अशा प्रकारे केल्यानंतर थोडीशी घट्ट ग्रेव्ही ठेवली तर खूप टेस्टी होते ही भाजी. तर अशा प्रकारे मी याला छान शिजवून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली सोयाबीनची जी भाजी आहे ती छान तयार झालेली आहे. तुम्ही ही मस्त अशी चपातीसोबत, त्यासोबत भातासोबत तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.